सरकारी रेशन दुकानातील गर्दी पहा. काही गरीब लोक हातात पंचवीस हजारांचा मोबाईल घेऊन दोन रुपये किलोचा तांदूळ घेण्यासाठी ऐंशी हजाराच्या बाईकवर बसून येतात. बँकेत जनधन खात्यातून पाचशे रुपये काढण्यासाठी पतीसोबत ऐंशी हजाराच्या बाईकवर बसून येतात आणि पुढचे पैसे कधी येतील अशी विचारणा करतात. हे आपल्या देशाचं सौंदर्य आहे. तुम्हाला एक गोष्ट सांगतो. जेव्हा एका राजाने मेंढरांना सरळ रांगेत जाताना पाहिले तेव्हा त्याने मेंढरांच्या मालकाला विचारले की ते सरळ कसे काय चालतात? त्याने उत्तर दिलं, जो कोणी लाईन तोडेल त्याला मी शिक्षा करतो की मग ते सरळ रांगेत जातात. राजाने त्याला विचारले, माझ्या मंत्रिमंडळात काम करशील? आणि तो लगेच तयार झाला. राजाने त्याला न्यायाधीश बनवले. एकदा एका चोरट्याने चोरी केली तेव्हा त्याने त्या चोराचा हात कापण्याची शिक्षा सुनावली. वकिलाने वजिराकडे पाहिले आणि न्यायाधीशाच्या कानात म्हणाला, हा वजिराचा खास माणूस आहे. तरीही न्यायाधीश पुन्हा म्हणाला, त्याचा हात कापा. वजीर म्हणाला, तो आपला स्वतःचा माणूस आहे, त्याला सांभाळून घ्या. यावेळी न्यायाधीश म्हणाला, चोराचा हात आणि वजिराची जीभ दोन्ही कापून टाका. आणि त्या एका निर्णयाने आता देशात शांती कायम आहे. आपल्या देशालाही हीच गरज आहे. आता मला सांगा, हे कसे काय गरीब हो? यांना का म्हणून दोन रुपयांनी तांदूळ द्यायचे? तांदूळ त्यांनाच दिले पाहिजे ज्यांच्याजवळ शेती नाही, ज्यांचं कुणी कमावतं नाही. ज्यांच्याजवळ शेती आहे त्याने शेती करूनच खाल्लं पाहिजे. असे जर फुकटचे दोन रुपयाचे तांदूळ मिळत गेले तर का म्हणून लोक शेती करतील आणि का मेहनत करणार? लोकांना मेहनत करायला लावायची सोडून आपण त्यांना आळशी बनवत चाललोय. त्यांच्यासाठी काहीतरी योजना आणा, त्यांना प्रोत्साहन द्या. शेतीतून कसा बिझनेस होऊ शकतो हे सांगा. त्यांना जवळ मार्केट बनवून द्या. त्याच मार्केटमध्ये विकली जाईल अशी शेती कशी करायची याचं मार्गदर्शन करा. असं का करत नाहीत? त्यांच्या मूळ मुद्द्यापर्यंत जा.
त्यांच्या काय अडचणी आहेत त्या समजून घ्या आणि त्याप्रकारे त्यांना मदत करा. त्यांची काही समस्या असेल, पाणी, वीज, त्या कशाप्रकारे त्यांना देता येतील हे बघा. त्या जागेत काय उत्पन्न होऊ शकतं त्याबद्दल मार्गदर्शन करा अथवा शेतीबरोबर दुसरा जोडधंदा आपण त्यांना काय देऊ शकतो यावर विचार झाला पाहिजे. आपल्या देशात कशाची आवश्यकता आहे असे मला तरी वाटत नाही. दुःख हेच आहे की जी योजना येते ती ज्याच्यापर्यंत पोचली पाहिजे त्याच्यापर्यंत पोचतच नाही. त्या योजनेचा दुसरेच लाभ घेतात. आता आपल्या महाराष्ट्राचंच घ्या ना, काय कमी आहे? आपल्याकडे शेती करण्यासाठी आवश्यक पाणी आहे, पण त्याचं नियोजन केले तर निसर्गाची हानी न करता पण आपण त्यातून खूप काही करू शकतो. एवढेच आहे की नियोजन केले पाहिजे. कोकणामध्ये डोंगराळ भाग खूप आहे, तेवढेच पाणी पण आहे. ते डोंगरावर कसे पोहोचा पोहोचवता येईल याचे नियोजन केले पाहिजे. मग लोकांना डोंगराळ भागात काय उत्पन्न घेता येईल, निसर्गाची हानी न करता याचं मार्गदर्शन कर केले पाहिजे. त्यासाठी आवश्यक असलेली मदत केली पाहिजे. आपण पण आता खूप आळशी बनत चाललो आहे. थोडीशी शेती करायची, आपल्याला माहीत आहे रेशन दुकानावर फुकट रेशन मिळणार, मग का मेहनत घ्यायची? प्रत्येकजण बोलतो माझी एवढी शेतजमीन आहे, माझी तेवढी शेतजमीन आहे, पण शेती कोणीच करत नाही. पावसाळ्याचे तीन महिने करणार, बाकी महिने बसून. उन्हाळ्यामध्ये पाण्याचे नियोजन नाही, डोंगराळ भागात पाणी नाही, मग शेती कशी करणार? या सर्व सुविधा द्या आणि मग बघा आपला देश कसा प्रगती करतो. भ्रष्टाचार मुक्त भारत मोहीमेचा एक भाग व्हा आणि हा संदेश पुढे पाठवा, शेअर करा. धन्यवाद.